ब्रिटिशकालीन शकुंतला रेल्वे मार्ग मार्ग यवतमाळ मूर्तिजापूर रेल्वे मार्गाच्या गेज परिवर्तनाच्यासाठी पन्नास टक्के निधीच्या तरतुदीची घोषणा राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी केली आहे. वर्षभरापासून रेल्वे मार्गातील मालकी हक्काशी संबंधित तांत्रिक अडचणींचा पाठपुरावा शकुंतला रेल्वे विकास समितीने केला होता. राज्याच्या गृह विभागाच्या अंतर्गत या प्रकल्पासाठी दोन हजार सतरापासून मध्य रेल्वेकडे पत्रव्यवहार सुरू होता, परंतु राज्य शासनाचा पन्नास टक्के निधीचा हिरवा कंदील बाकी होता. राज्य शासनाने पन्नास टक्के निधीची घोषणा केल्यामुळे आता मध्य रेल्वेद्वारे विस्तृत प्रकल्प अहवाल रेल्वे बोर्डाकडे पाठवण्यात येईल. प्रकल्प खर्च अंदाज मध्य रेल्वेद्वारे राज्य शासनाला पाठवण्यात आल्यानंतरच पन्नास टक्के निधीच्या मंत्रिमंडळ मान्यतेसाठी हा प्रकल्प राज्य मंत्रिमंडळासमोर ठेवला जाईल. पश्चिम विदर्भाच्या विकासाचा केंद्रबिंदू असलेला शकुंतला रेल्वे मार्ग गेज परिवर्तन प्रकल्प यवतमाळकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या प्रकल्पामुळे यवतमाळ आर्थिक राजधानी मुंबईशी जोडली जाणार आहे. परिणामी यवतमाळ जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होणार आहे. यवतमाळ मुंबई आणि यवतमाळ पुणे अशी रेल्वे भविष्यात या रेल्वे मार्गावरून सुरू होणार आहे. त्यामुळे यवतमाळकर जनता राज्य शासनाचे आभार मानत आहे. आदिलाबाद माहूर वाशिम रेल्वे प्रकल्पाला सुद्धा पन्नास टक्के निधीची तरतूद. वर्धा पुसद नांदेड रेल्वे मार्ग प्रगतीपथावर आहे. आदिलाबाद माहूर पुसद वाशिम रेल्वे मार्गामुळे पश्चिम विदर्भातील रेल्वे कनेक्टिव्हिटी वाढणार आहे.
नमस्कार, मी अक्षय पांडे. यवतमाळ मूर्तिजापूर या ब्रिटिशकालीन शकुंतला रेल्वे मार्गाच्या गेज परिवर्तन प्रकल्पासाठी राज्य शासनाने राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये पन्नास टक्के निधीची तरतूद केली. त्यासाठी मी शकुंतला रेल्वे विकास समितीतर्फे राज्य शासनाचे आभार व्यक्त करतो. यवतमाळ मूर्तिजापूर हा पहिला टप्पा, तर मूर्तिजापूर अचलपूर हा दुसरा टप्पा आहे. मूर्तिजापूर अचलपूर या रेल्वे मार्गासाठी सुद्धा राज्य शासनाने पन्नास टक्के निधीची तरतूद करावी अशी विनंती करतो. तसेच शकुंतला रेल्वे मार्ग हा ब्रिटिशकालीन जरी असला तरीसुद्धा हा रेल्वे मार्ग पश्चिम विदर्भाच्या विकासाचा केंद्रबिंदू आहे. यवतमाळ मूर्तिजापूर अचलपूर हा रेल्वे मार्ग झाल्यास पश्चिम विदर्भ विकासाच्या प्र प्रगतीपथावर येणार असल्यामुळे या रेल्वे मार्गाला प्राथमिकता देणे आवश्यक आहे. त्यामुळे या रेल्वे मार्गाच्या गेज परिवर्तन प्रकल्पाला स्पेशल प्रोजेक्ट स्टेटस मिळण्यासाठी राज्य शासनाने रेल्वे मंत्रालय आणि पंतप्रधानांना विनंती करावी अशी मी मागणी करतो. धन्यवाद.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.